बघा, एक संख्या चोपन्नहून तेवढीच जास्त आहे जेवढी ती ब्याऐंशी हून कमी आहे, तर ती संख्या कोणती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रस्तुत प्रश्नामध्ये आम्हाला फक्त समीकरणं तयार करता यावीत. एक संख्या उदाहरणार्थ इथं यक्स समजायची. एक संख्या यक्स आहे बाबा. एक संख्या चोपन्नहून तेवढीच जास्त. एक संख्या चोपन्नहून तेवढीच जास्त, लक्ष द्या. एक संख्या चोपन्नहून तेवढीच जास्त, याचं समीकरण कसं होईल? तर यक्स वजा चोपन्न. एक संख्या यक्स चोपन्नहून तेवढीच जास्त म्हणजे हे चोपन्न त्या संख्येपेक्षा कमी आहे, कमी म्हणून वजाबाकीचं चिन्ह. एक समीकरण झालं सर. जेवढी ती ब्याऐंशीहून कमी, लक्ष द्या, जेवढी ती ब्याऐंशीहून कमी, ही एक्स समजलेली संख्या ब्याऐंशीहून कमी म्हणजे इथं समीकरण ब्याऐंशी वजा एक्स. हे समीकरण एक आणि हे समीकरण दोन. करायचं काय तर समीकरण एक आणि समोर समीकरण दोन अशी बरोबर भागीला स्वरूपात मांडणी करून उत्तराप्रत पावलं टाकायचे. समीकरण एक, यक्स वजा चोपन्न बराबर चिन्ह ब्याऐंशी वजा एक्स. ओके, कंसातून काढा सर, एक्स वजा चोपन्न बराबर ब्याऐंशी वजा एक्स. आता या एक्स कडे येताना हे एक्स अधिक स्वरूपात, ब्याऐंशी कडे जाताना हे चोपन्न अधिक स्वरूपात का मांडायची संख्या? परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, लक्षात घ्या मांडावी लागते. हे काही गणितीय गुणधर्म पक्के लक्षात ठेवा. ही बेरीज दोन एक्स सर आणि ही बेरीज चार आणि दोन सहा, आठ आणि पाच तेरा. आता या एक्सला एकटं करू, एकशे छत्तीस कड जाताना दोन भागीला एक्स बराबर काय अडुसष्ट होतील का? एक्स बराबर अडुसष्ट म्हणजे ती संख्या कोणती सर? त्याचं उत्तर अडुसष्ट प्राप्त झालं लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज ग्रुपमध्ये असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचं कारण असं लेकरांना की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नांचा सराव म्हणजे सर्वंकष तयारी या तुमच्या सातत्यपूर्ण सरावामुळे. असं केल्याने एक वेगळाच अंगी जोर, आत्मविश्वास, उत्साह निर्माण होतो. गणिताची भीती उरत नाही आणि हे यशाचं मूलमंत्र ठरतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.